नमस्कार, गोकुळष्टमी निमित्त आपण आज सुंठवडा तयार करणार आहोत.
नमस्कार, मी Rohini, Rohini's Healthy Kitchen मध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. गोकुळाष्टमीच्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. श्रावण महिन्यातील वैद्य अष्टमी म्हणजेच गोकुळाष्टमी किंवा जन्माष्टमी म्हणून साजरी केली जाते. रात्री 12 वाजता बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा केली जाते, फळा फुलांनी सजवलं जातं, पाळणा म्हटला जातो. जन्म झाल्यानंतर गोविंदा रे गोपाळा म्हणत दहीहंडी फोडली जाते. आता जन्माष्टमी जवळ आलेली आहे. जन्माष्टमी हा सण अगदी सर्वांच्या मनामध्ये आनंद, उत्साह, प्रेरणा घेऊन येणारा असतो. सर्वजण अगदी जल्लोषात हा सण साजरा करत असतात. आपण आज अगदी गोकुळाष्टमी निमित्त मी खास तुमच्यासाठी नैवेद्याचा प्रकार घेऊन आलेली आहे. तो म्हणजे अगदी शास्त्रोक्त पद्धतीने सुंठवडा कसा तयार करायचा ते आपण बघणार आहोत. अगदी साधी सोपी पद्धत सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आपल्याकडे गोकुळाष्टमीला उपवास सोडण्याकरता सुंठवडा खाल्ला जातो, तो सुंठवडा आपण आज बनवणार आहोत. चला तर अगदी वेळ न घालवता सुंठवडा कसा तयार करायचा ते पाहूया.
गोकुळाष्टमी निमित्त, जन्माष्टमी निमित्त आपण सुंठवडा बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी जे साहित्य वापरलेलं आहे त्याचं काही प्रमाण नाही, कमी जास्त झालं तरीसुद्धा चालेल. साखर घेतलेली आहे, बदाम, काजू, सफेद तीळ, हिरवी वेलची, खडी साखर, मनुका, 1 टेबलस्पून इतकी खसखस, खारीक घेतलेली आहे. त्यानंतर बडीशेप आहे 2 टेबलस्पून आणि सर्वात महत्त्वाची सुंठ पावडर आणि 1 वाटी मी इथे खोबरं घेतलेलं आहे सुकं. इतकंच साहित्य आपल्याला सुंठवडा तयार करण्याकरता लागणार आहे. हे सर्व साहित्य आपण पॅनवरती गरम करून घेणार आहोत, भाजून घेणार आहोत. इथे पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे, त्यावरती आपण सर्वप्रथम खारीक भाजून घेणार आहोत. अगदी खारीक मंद ते मध्यम गॅसवरती भाजायची. गॅसची फ्लेम अगदी मध्यम ठेवा, जास्त फास्ट ठेवू नका, म्हणजे अगदी व्यवस्थितपणे खारीक भाजली जाईल. आपण हे भाजून का घेतो तर अगदी महिना ते 2 महिने हा सुंठवडा टिकून राहतो, त्यामुळे अगदी व्यवस्थित नाही भाजलं तर तो खराब होऊ शकतो. याकरता व्यवस्थितपणे हे खारीक भाजून घेतलेली आहे आणि आता एका ताटामध्ये काढून घेऊ, थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. खारीक भाजून झाली, आता बदाम भाजून घेणार आहोत. बदामसुद्धा अगदी मंद ते मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. अगदी खरपूस आपण भाजून घेणार आहोत. जेवढे तुम्ही मंद ते मध्यम गॅसवरती ड्रायफ्रूट्स भाजून घ्याल ना तेवढा सुंठवडा जास्तीत जास्त दिवस टिकतो. इथे पाहू शकता अगदी मिनिटभर मी बदाम भाजून घेतलेला आहे मध्यम गॅसवरती. आता थंड करण्यासाठी ताटामध्ये काढून घेऊ.
काजू भाजून घेणार आहोत. अगदी काजूसुद्धा मंद ते मध्यम गॅसवरतीच भाजायचे आहेत. सुंठवडा अगदी आपल्या शरीरासाठी आरोग्यदायी असा आहे. सुंठ पावडर आपल्या शरीरासाठी उपयुक्त अशी असते, खूप महत्त्वाची असते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम करत असते. त्यामुळे लहान मुलं असो किंवा मोठी माणसं असो त्यांच्यासाठी सर्वांसाठीच उपयुक्त असा हा सुंठवडा आहे. आता काजूसुद्धा थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. यानंतर भाजून घेणार आहोत बडीशेप. बडीशेपसुद्धा अगदी अर्धा मिनिटभर मंद ते मध्यम गॅसवरती भाजून घ्यायची. इथे पाहू शकता बडीशेप, ड्रायफ्रूट्स हे सर्व साहित्य आपण घेतलेलं आहे. आपल्या शरीराच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आणि उपयुक्त असं आहे. आता अर्धा मिनिटभर आपण बडीशेप भाजून घेतली, काढून घेऊ, ताटामध्ये थंड करण्यासाठी बाजूला ठेवून घेऊ. आता या ठिकाणी आपण भाजून घेणार आहोत हिरवी वेलची आणि यामध्येच आपण तीळ भाजून घेणार आहोत. तीळ आणि हिरवी वेलची अगदी मंद ते मध्यम गॅसवरती भाजून घ्यायची. तीळ चांगले तडतडले की काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे इथे पाहू शकता तीळ व्यवस्थितपणे भाजले गेले, तडतडले. आता आपण ताटामध्ये थंड करण्यासाठी काढून घेणार आहोत. यानंतर भाजून घेणार आहोत खसखस. खसखस थोडीशी भाजली की यामध्येच आपण आता घालणार आहोत खोबरं. खोबरं आणि खसखस अगदी मंद ते मध्यम गॅसवरती अगदी तांबूस रंगावरती आपण भाजून घेणार आहोत. अगदी जास्तही भाजायची गरज नाही, फक्त लालसर थोडासा रंग आला की खोबरं व्यवस्थित भाजलं जातं. खोबरं व्यवस्थित भाजायचं, कारण काय होतं सुंठवड्यामध्ये आपण खोबऱ्याचा जास्त प्रमाणात वापर केला आहे. सुंठ आणि खोबरं इथे जास्त मी वापरलेलं आहे, त्यामुळे अगदी व्यवस्थितपणे खोबरं भाजलं ना की सुंठवडासुद्धा खूप दिवस टिकतो. अशा पद्धतीने इथे जे कोरडे जिन्नस होते ते सर्व आपण इथे भाजून घेतलेले आहेत.
सर्व मिश्रण आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. खोबरं आपण थोडंसं बाजूला काढून ठेवलं आहे. अगदी सुंठवडा तयार झाला ना की त्याच्यावरती गार्निशिंगसाठी मी खोबरं ठेवलेलं आहे. तुम्हाला जर नसेल ठेवायचं, पूर्णपणे बारीक करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता. मिक्सरचं भांडं घेतलं, मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व ड्रायफ्रूट्स आपण काढून घेऊ. आता यामध्ये घालूयात खडीसाखर. अर्धी खडीसाखर आपण आत्ता घालणार आहोत आणि अर्धी आपण नंतर वापरणार आहोत. तुम्हाला पूर्ण खडीसाखर यामध्ये घालायची असेल तरीसुद्धा घालू शकता. आता यामध्ये घालू साखर. साखर आपण पूर्णपणे वापरणार आहोत. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. आता हे सर्व मिश्रण मिक्सरमधून फिरवून घेऊ. अगदी जाडसरही करायचं नाही किंवा अगदी बारीकही ठेवायचं नाही आहे, रवाळदार आपल्याला मिश्रण हवं आहे. इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे पूर्णपणे वाटून घेतलेलं आहे. हे सर्व मिश्रण एका ताटामध्ये काढून घेऊ आणि इथे पाहू शकता अगदी रवाळदार मिश्रण इथे तयार झालं. आता यामध्ये आपण घालणार आहोत सुंठ पावडर. इथे मी अर्धी वाटी सुंठ पावडर घालणार आहे. तुम्ही कमी जास्त केली तरीसुद्धा चालेल, पण जास्तीत जास्त सुंठ पावडर वापरण्याचा प्रयत्न करा, कारण का आपण सुंठवडा तयार करत आहोत आणि सुंठचे अगदी जास्त असे फायदे आहेत आपल्या शरीराच्या दृष्टीने, त्यामुळे सुंठ पावडर जास्त घालण्याचा प्रयत्न करा. आता यामध्ये आपण घालणार आहोत मनुका. मनुका भाजून घेऊ नका, असाच मनुका घालायचा आहे. त्यानंतर घालणार आहोत खडीसाखर. खडीसाखर मी अर्धी ठेवली होती यासाठीच, कारण का अगदी दाताखाली आली ना की छान लागते आणि खडीसाखरसुद्धा आपल्या शरीराला
थंडावा देणारी असते. त्यानंतर खोबरं घालणार आहोत. खोबरं इथे मी तांबूस रंगावरती भाजून घेतलं होतं. अगदी कुरकुरीत खुसखुशीत खोबरं घ्यायचं आहे आणि असं चुरून घालायचं म्हणजे सुंठवडा छान लागतो आणि अगदी जास्तीत जास्त दिवस टिकण्याससुद्धा मदत होते. त्यामुळे खोबरं व्यवस्थित भाजून घ्यावं. अशा पद्धतीने इथे आपण सुंठवडा तयार करून घेतलेला आहे. हे सर्व मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने इथे सर्व सुंठवडा आपला तयार झालेला आहे. अगदी आरोग्यदायी असणारा सुंठवडा आपण आज तयार केला. गोकुळष्टमी निमित्त खास आपण नैवेद्य तयार केलेला आहे. उपवास सोडण्याकरता आपण सुंठवडा खातो आणि त्यानंतरच आपल्याकडे उपवास सोडला जातो गोकुळष्टमीचा. यासाठी आपण इथे सुंठवडा तयार केलेला आहे आणि हा सुंठवडा आपल्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त असा आहे. आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत तर उपयुक्त आहेच, तसंच बाळंतिणीसाठी सुद्धा हा सुंठवडा अतिशय फायदेशीर आहे. त्यामुळे अगदी बाळंतिणीसाठी सुद्धा हा सुंठवडा तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने अगदी आरोग्यदायी सुंठवडा आपण आज तयार केलेला आहे. या जन्माष्टमीला, गोकुळाष्टमीला हा सुंठवडा नक्की बनवून बघा. तुम्हा सर्वांना तर ही रेसिपी नक्की आवडणार आहे. आणि गोकुळष्टमी निमित्त पंचखाद्य लाडू, सुदामा लाडू हा नैवेद्य म्हणून दाखवला जातो. पोह्यांचे लाडू आपण शास्त्रोक्त पद्धतीने पंचखाद्य वापरून आपण सुंठवडा तयार केला. अगदी 2 ते 3 महिनेसुद्धा हा सुंठवडा स्टोअर करून तुम्ही ठेवू शकता.
गोकुळष्टमी निमित्त आपण आज बनवलेला शास्त्रोक्त पद्धतीने सुंठवडा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू अशा छानशा हेल्दी रेसिपी सोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, खुश रहा आणि जर Rohini's Healthy Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. धन्यवाद.